उद्धव ठाकरे साहेब प्रचंड टेन्शनमध्ये आहेत अशी चर्चा वाटते, अशी चर्चा जाणवते. कारण सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून किंवा केंद्रातल्या मंत्र्यांना किंवा सत्ताधाऱ्यांना हाताशी धरून <clears throat> जर विधानसभा अध्यक्षांनी काही पळवाट शोधली, कारण देशातले निष्णात वकील, प्रचंड कायद्याचं ज्ञान असणारे वकील हे सरकारकडे असणं स्वाभाविक आहे, साहजिक आहे. पण हेच सगळे वकील जर महाराष्ट्रातली सत्ता वाचवण्यासाठी, शिंदे साहेबांचं सरकार वाचवण्यासाठी जर प्रयत्नशील राहिले, कारण शेवटी उद्धव, मी सुरुवातीला म्हटलं उद्धव ठाकरे साहेब का चिंतेत असतील, त्याचं कारण सुद्धा असं आहे की विधानसभेच्या अध्यक्षांनी जे काही सोळा आमदार बाद करावे, <coughs> मग ते कसे करायचे? कारण ठाकरे गटाने शिंदे गटावर ऑब्जेक्शन घेतलं, मग शिंदे गटाने लगेच ठाकरे गटावर ऑब्जेक्शन घेतलं. आता दोघांनीही एकमेकावर ऑब्जेक्शन घेतल्यामुळं माननीय विधानसभेच्या अध्यक्षांनी ग्रुप केले. ग्रुप वाईज जर निर्णय द्यायचा ठरला तर पन्नास टक्के इकडचे बाद केले आणि पन्नास टक्के इकडचे बाद केले तर कभी खुशी कभी गम. जर सोळाची सोळा बाद केले तर उद्धव ठाकरे साहेबांकडे एकही आमदार राहणार नाही. समजा जर तसंही नाही केलं आणि सरकारमधले सोळा बाद केले, पण यांनी पण ऑब्जेक्शन यांच्यावर घेतलेलं आहे, निकाल दोघांच्या बाजूने द्यावं लागेल आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी खास करून दोन्हीही निकालावर, समजा ठाकरे सरकारच्या किंवा ठाकरे गटाच्या त्या ठिकाणी ऑब्जेक्शनवर शिंदे गटाचे जर आमदार अपात्र करायचे ठरवले तर मग शिंदे गटाची पण एक तक्रार ह्यांच्या विरोधात आहे, मग कुठली तरी एक तक्रार ह्यांना बाद करावी लागेल, कारण तक्रारी बाद केल्याशिवाय हे प्रकरण सुटणार नाही. म्हणून मी जसं सुरुवातीला म्हटलं, हे कायद्यानुसार जर करायचं म्हटलं तर अर्धे अर्धे बाद जर झाले तर <coughs> सरकारला काय होणार नाही, सरकारला दगाफटका होणार नाही, कारण सरकार बहुमतात आहे. प्रश्न मला माझ्या देशाचा वाटतोय, शंका आमच्या देशाच्या समाजकारणा, राजकारणाची आणि संविधानिक मूल्यांची आहे. जर कायदा तोडून मोडून वापरला गेला तर हीच पद्धत नंतर देशभर लागू होईल. म्हणून जे कायद्याचे समर्थक आहेत, संविधानाच्या आणि लोकशाहीच्या हिताची भाषा बोलतात, त्यांना मात्र जास्त टेन्शन आहे. म्हणून उद्धव ठाकरे साहेबांना या सगळ्या गोष्टीला, कारण कायद्याने हे राज्य चालवणार आहेत की नाही इथंच संभ्रमावस्था आहे. कारण सत्ताधाऱ्यांचं काय खरं नाही, सत्तेमध्ये राहण्यासाठी, सत्ता मिळवण्यासाठी आणि सत्तेची चव घेण्यासाठी कुठल्याही थराला, कुठल्याही भूमिकेला आणि कुठल्याही म्हणजे त्या राजकीय घडामोडीला हे कमी करणार नाहीत, कमी करत नाहीत. हे महाराष्ट्राने पाहिलंय, महाराष्ट्राने हे सगळं पाहिलंय. महाराष्ट्राने हेही पाहिलं पाहिलेलं आहे की हे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात घडवण्याची आणि घडवण्याची ह्यांची जी नीती आहे, रीती आहे, ही फार डेंजर आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, उद्धव ठाकरे साहेबांकडे सगळ्यात महत्वाचा पुरावा एवढाच आहे, जरी त्यांची धाकधूक असेल तरी पक्षाची निर्मिती ठाकरे कुटुंबाने केलेली, त्यांच्यासोबत जे काही सहयोगी होते बहुतांश हे ठाकरे साहेबांसोबतच आहेत. मग ते पहिले उद्धव ठाकरे साहेबांसोबत होते, त्याच्या अगोदर अं, बाळासाहेब ठाकरेंसोबत होते, त्यांच्यानंतर आता आदित्य ठाकरे साहेबांसोबत आहे. ही सगळी मंडळी शिवसेनेची समर्थक आहे, हरकतच नाही, म्हणजे त्याच्याबद्दल काही दुमत नाही. शेवटी कुठल्याही पक्षाची अधिकृत घटना असते, घटनेनुसार जे काही घडतं आणि पहिल्यांपासून पक्षप्रमुख किंवा शिवसेना प्रमुख म्हणून अधिकृत त्यांनी मान्यता त्या पद्धतीने घेतलेली आहे. प्रतोद म्हणून सुद्धा उद्धव ठाकरे गटाने चौधरी साहेबांची ज्यावेळेस निवड जाहीर केली किंवा जाहीर केलं त्यावेळेस हे कुठंही नव्हते, हे not reachable होते किंवा ह्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रातून बाहेर पळ काढलेला होता. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येणार नाही. कारण काय डोंगर, काय डांग झाडी, काय पैसा, काय ऐशो आराम, काय ढांगडांग टाकडांग, हे सगळं त्यावेळेस महाराष्ट्राने नाही, देशाने नाही, जगाने पाहिलंय. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जी काही राजकीय घडामोडी केली ही जगभर चर्चा झाली, ती चांगल्यासाठी चर्चा नाही झाली. बघा, एक उदाहरण सांगतो साधं सरळ आणि जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे. म्हणजे अशी उदाहरणं खरं तर इथं दिली पण नाही पाहिजे, परंतु हरकत नाही. एखाद्या पक्षाने जर वाईट कृत्य केलं, <clears throat> तो जर विरोधी असेल तर अक्षरशः वाभाडे काढले जातात. एखाद्या चांगल्या म्हणजे पद्धतीनं भ्रष्टाचार, प्लॅनिंगनं भ्रष्टाचार, भ्रष्टाचार सुद्धा प्लॅनिंगनं केला जातो. म्हणून मी चांगलं म्हटलं, भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार असतो, गुन्हा हा गुन्हाच असतो. पण तो जर भ्रष्टाचार केला चांगल्या प्लॅनिंगनं आणि त्याच्यात जर तो नाही सापडला तर मग तो जास्त बडबड करत असतो. पण तो विरोधक असेल आणि त्यांनी कुठलीही कृती केली असेल आणि त्याला जर त्याच्यात पकडायचं म्हटलं तर बरोबर हे सत्ताधारी मंडळी विरोधी पक्षातल्या लोकांना अक्षरशः वेगळ्या वेगळ्या मग ईडी, सीबीआय कुठल्याही एखाद्या झंगट मागे लावून त्याच्यामध्ये पकडतात. समजा एखादा पक्षाचं गुन्हेगाराच्या लोकांसोबत संबंध असतील, सत्ताधाऱ्यांची चर्चा जास्त होते, विरोधकांची कमी होते, कारण <clears throat> ते सत्तेत नसतात तरीही बातम्या होत्या. पुण्यात घटना घडली, मोहोळ नावाची व्यक्ती भाजपच्या कनेक्टेड होती, ती त्यांच्या विचारसरणीची होती म्हणून म्हणजे तो काय फार म्हणजे असा पुण्यवान माणूस नव्हता, तर तो एक सराईत गुन्हेगार होता. गुन्हेगाराची हत्या ही त्यांच्या सहकार्याने केली, सहयोगी लोकांनीच केली. म्हणजे जो त्यांच्या सोबतच खायचा प्यायचा उठायचा बसायचा, पण तो त्यां सत्ताधारी पक्षांच्या कनेक्शन मधला होता. याचा अर्थ काय, कितीही आरोप करण्यासारखे होते विरोधकांकडे सत्ताधाऱ्यांवर, नाही करू शकले. त्याचं कारण सुद्धा असं आहे, कारण सत्ताधाऱ्यांची एवढी ताकद आहे की ते त्याच्यावर काहीही बोलू शकले नाहीत. पण राज्यातली गुन्हेगारी लपली आहे का? याच म्हणजे व्यक्तीच्या कुटुंबाच्या घरी जाऊन हे जर सगळी सत्ताधारी मंडळी किंवा कार्यालयात भेटत असेल तर महाराष्ट्रातली जनता याचा विचार करत नसेल. तसंच अजून एक दुसरं उदाहरण सांगतो. ईडीचं प्रकरण आहे. सत्ताधारी मंडळीच्या नेत्यांवर कधीच ईडीचे सुरुवातीला ते वेगळ्या पक्षात असतील तेव्हा नोटीस आल्या, नंतर नोटीस आल्या का कुणाला? अजिबात नाही. एक उदाहरण दाखवा. एखादा जर त्या मतदारसंघात निगेटिव्ह व्यक्ती असेल, आता तो भविष्यात निवडून येणार नाही असं जर कमकुवत उमेदवार वाटला तरच कदाचित त्याच्या विरोधात हालचाली सुरू होतात, कारण त्याला राजकारणातून पण आउट करायचंय, जरी तो आपल्या सोबत आला असला तरी. कदाचित सत्ताधारी पक्षांकडून हे ठरवून होत असावं. आता मी वाशिम बद्दल बोलतोय हे तुमच्या लक्षात यायला असेल. म्हणजे याचा अर्थ काय की तिथल्या लोकांना तो उमेदवार नकोय असं गृहीत धरा. पण तीच परिस्थिती सत्ताधारी लोकांच्या ऐवजी जर विरोधकाला ईडीच्या नोटीस आल्या तर त्याला कसलं सळो की पळो करू सोडतात. तिसरं उदाहरण देतो, ते सुनील केदार नावाचे सन्मान्य काँग्रेसचे आमदार नागपूरच्या तिथल्या नागपूरच्या बँक घोटाळ्यामध्ये, आर्थिक घोटाळ्यामध्ये ते आरोपी म्हणजे त्या ठिकाणी गुन्हा सिद्ध झाला, त्यांच्यावर आरोप त्या ठिकाणी शिक्षाच त्यांना जाहीर केली. सरकारने लगेच सांगितलं की ह्यांना जामीन मिळवून देऊ नका आणि ह्यांना म्हणजे तात्काळ ह्यांची आमदारकी तर आम्ही रद्दच करणार आहे, आणि ती त्यांनी केली सुद्धा. परंतु त्यांच्या एकदम म्हणजे विरोधी पक्षातला असल्यामुळे बास ह्यांना सोडूच नका असा आता अशा पद्धतीनं सरकारने कारवाई केली. ते कुठले आमदार होते? विरोधी पक्षाचे. सत्ताधारी असते तर त्यांनी असं केलं असतं का? त्यांनी लगेच वेळ काढूपणा केला असता, वेळ घालवला असता. मी हे उदाहरण का देतोय लक्षात घ्या. उदाहरण सरकारच्या ध्येय धोरणाबद्दल देतोय. आणि मग तीच परिस्थिती आता हायकोर्टाने ज्यावेळेस त्या सुनील केदार साहेबांचा जामीन हा मंजूर केला आणि हे सार सगळ्यांचं फेटाळून टाकलं, तर ते एक लोकप्रतिनिधी आहेत. वीस वर्षापूर्वीचा हा सगळा प्रकार आहे. या सगळ्या गोष्टी कन्सर्न त्या ठिकाणी लक्षात घेता आणि ते स्वतः प्रत्यक्ष बघा, कुठलाही व्यक्ती माननीय न्यायालय अगोदर तो खरंच सराईत गुन्हेगार आहे का, त्याची ती गुन्हेगारी प्रवृत्ती आहे का, वृत्ती आहे का, त्याच्या अगोदर काही गुन्हे आहेत का, हे सगळं सर्वांकष विचार करूनच निकाल देणार ना, कसा काही निकाल देईल. तर तशा पद्धतीने ही सगळी घटना घडली. मला ह्या दोन तीन उदाहरणातून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, अशा पद्धतीचं हे सगळं होतंय. मग आजच्या सोळा आमदारामध्ये हे का होणार नाही याचा मला फक्त त्या ठिकाणी संशय आहे. म्हणून जगद्गुरु संत तुकारामांच्या अभंगाने मी या चर्चेचा शेवट याच्यासाठी करतो, कारण ते फार महत्वाचं आहे आणि बोलकं आहे. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता, हे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय. एवढंच फक्त लक्षात ठेवा, जे काय होईल हे कायद्याने होईल, जे काय होईल हे देशाच्या राज्याच्या हिताचं होईल आणि जे काय होईल हे संवैधानिक चौकटीमध्येच करावं लागेल. तिथं सत्याचा विजय लपलेला आहे. बाकी जर नाही घडलं तर असत्य हे तुमच्या मानगुटीवर बसतं की काय, हा फक्त एक संशय आहे. बाकी सगळे नेते ग्रेट आहेत, सगळ्या नेत्यांना शुभेच्छा. धन्यवाद.